नमस्कार मित्रांनो, मी माजी सैनिक भास्कर पवार. आज कळवण तालुका गाव दह्याणे येथे बापू वाघ साहेबांनी आज कळवण तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक संघटनेला आमंत्रित केलेलं आहे. त्याच्या मागचं कारण आज कारगिल विजय दिवस आहे. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने बापू वाघ साहेब एक ज्येष्ठ समाजसेवक आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला कारगिल युद्धाच्या अ- अशा चांगल्या दिवशी, विजयाच्या चांगल्या दिवशी आपल्याला रिटायर सैनिकांच्या हाताने आपल्याला आपल्या मळ्यामध्ये वृक्षारोपण करायचं आहे.
दिलीप वाघ.
अ, दिलीप वाघ साहेब हे अ, वृक्षप्रेमी आहेत अतिशय. त्यांना मी या अशा अ, चांगल्या कार्यक्रमाबद्दल सर्व आजी माजी त्रिदल सैनिक संघटनेच्या वतीने साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तसेच मित्रांनो, झाड हे मनुष्याला फळ देतं, झाड हे सावली देते, झाडापासून माणसाला अ, ऑक्सिजन मिळतो, अ, झाड पर्यावरणाचं समतोल राखतो, झाड आपल्याला खूप काही देऊन जातं.
फळं पण देतात.
तरी मी अशा एक चांगल्या अतिशय प्रोग्रामाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करतो की दरवर्षी प्रत्येक माणसाने वृक्षारोपण हे केलं पाहिजे. वृक्षारोपण ही काळाची क- गरज आहे. झाडापासून आपल्याला खूप काही मिळतं आणि कोरोना काळामध्ये आपल्याला झाडाची काय म- झाडाचं काय महत्व आहे हे दाखवून दिलेलं आहे.
कोरोनाने दाखवून दिलं.
आणि अ- अक्षरशः झाड जे आहे ना, अतिशय म्हणजे पर्यावरणाचं शुद्धीकरण करतं. झाड जपलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे आणि ते अतिशय मोलाचं काम आपले ज्येष्ठ समाजसेवक वाघ साहेब दह्याणे येथील त्यांनी अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आम्हाला तालुक्यातील सैनिक संघटनेला, सैनिकांना आमंत्रित केलं. त्यांचं मी संपूर्ण सैनिकांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.